विनापरवानगी भोंग्यांचा मुद्दा विधानसभेमध्ये चांगलाच गाजला. अवैध भोंग्यांचा मुद्दा जो आहे तो भाजपचे आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी उपस्थित केला आणि यावर उत्तर देताना फडणवीसांनी विनापरवानगी भोंग्यांसाठी पोलीस जबाबदार पोलिसांना धरणार असंही म्हटलेलं आहे. आणि या चर्चेदरम्यान खासदार संजय राऊतांवरही निशाणा साधण्यात आला.
ज्या पोलीस स्टेशनच्या हद्दीत तो भोंगा लागेल त्या पोलीस स्टेशनचा जो त्या भागाचा इन्चार्ज असेल त्याच्यावर याची जबाबदारी असेल, त्याला जबाबदार धरलं जाईल. विना परवानगी भोंग्याकरता त्याला जबाबदार धरलं जाईल. त्यामुळे अहवालाची आवश्यकता पडणार नाही. आणि आपण जे सांगितलं की तक्रार करता समजा जर त्या ठिकाणी काय दंड आला, जर काही दंड आला तर त्यातला 50% दंड हा तक्रारकर्त्याला द्यायचा. Suggestion for action.
मुख्यमंत्र्यांचं मी अभिनंदन करतो की सगळ्यांशी चर्चा करून भोंगे सगळे काढलेले आहेत. मी मनापासून अभिनंदन करतो, त्याच्यात काही कुठेही दुमत नाहीच आहे.
काम मुख्यमंत्री महोदय, तुमच्याकडनं इतकं चांगलं काम होतं, पण त्या सकाळच्या 10च्या भोंग्याचीही माझी तक्रार आहे, त्याचाही विचार करा.
ते नाही, त्याच्याकरता त्यातला एकच प्रॉब्लेम आहे की आता ध्वनी प्रदूषणाच्या विरुद्ध आपल्याकडे कायदा आहे, पण विचाराच्या प्रदूषणाच्या विरुद्ध अजून कायदा व्हायचा आहे. तो कायदा झाला की त्याचा आपण विचार करू.
तर वळूयात पुढील बातमीकडे. मराठीवर प्रेम असेल तर मदरशांमध्ये उर्दू बंद करून मराठी सक्ती करा अशी मागणी मंत्री नितेश राणेंनी केली. नुसता ढोंगीपणा करू नका असाही टोला त्यांनी लगावलाय. मीरा भाईंदरमधील मराठी मोर्चात सहभागी मुस्लिम महिलांनी केलेल्या टीकेवर नितेश राणेंनी हे प्रत्युत्तर दिलं आहे.
नितेश राणेंनी सांगितलं की दाढी आणि त्या गोल टोपीवाल्यांकडे जा आणि त्यांना विचारा मराठी येते की नाही. तर त्याला उत्तर मी आज देऊ इच्छिते की मी त्याच दाढी आणि गोल टोपीवाल्या समाजाला बिलॉंग करते आणि आज तुमच्या समोर मराठीत बोलत आहे. माझ्या रक्तात मराठी आहे, माझ्या ओठांवर मराठी आहे आणि माझ्या मनात महाराष्ट्रासाठी प्रेम आहे.
हे मुसलमान बांधव त्यांच्या सभेमध्ये मनसेना आणि UBTच्या सभेमध्ये आले, बोला का मी बघा आम्ही मराठी बोलतो, तर उद्याच्या आझान मराठीमध्ये करायला सुरू करा ना. एवढंच मराठीवर प्रेम आहे ना, चला आझान मराठीमध्ये करा, सगळ्या मदरसामध्ये उर्दू बंद करून टाका आणि तिथे मराठीमध्ये शिकवा, मराठी सक्ती करा, तेव्हा आम्हाला कळेल तुम्ही मराठी आणि महाराष्ट्रावर प्रेम करणार आहात. नुसतं हे अशा पद्धतीची थूकपट्टी करायची, ढोंगीपणा करायचा, हे आता सगळ्यांना कळतंय हो.
आणि आता पाहूयात इतरही महत्त्वाच्या बातम्या. या बातमीपत्राची सुरुवात करणार आहोत मान्सून टॉप 20ने.
धुळे जिल्ह्यातील सिंदखेडा आणि शिरपूर तालुक्यांमध्ये पावसाचं पुनरागमन झालेलं आहे. मुसळधार पावसानं रस्ते पाण्याखाली गेलेत, तर साक्री तालुक्यातील 4 मध्यम प्रकल्प ओसंडून वाहू लागलेले आहेत. तसंच असाच पाऊस सातत्यानं झाला तर नदी नाले हे देखील वाहू लागतील अशी शक्यता आहे. संभाजीनगरमध्ये मुसळधार पावसाला सुरुवात झाली. गेल्या 4 दिवसांपासून ढगाळ वातावरण आणि रिमझिम पाऊस सुरू होता. मात्र आज जोरदार पाऊस बरसलेला आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांसह नागरिकांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. साताऱ्यातल्या पाटण तालुक्यामध्ये पूल नसल्यानं गावकऱ्यांचा जीवघेणा प्रवास सुरू आहे. शेतात जाण्यासाठी पूल नसल्यानं शिरळ गावातील नागरिकांना अडचणींचा सामना करावा लागतो आहे.
शिरळ मिरासवाडी येथील ही जीवघेणी कसरत रोज शेतात जाण्या,
नदीतून या ठिकाणी गावकऱ्यांना प्रवास करावा लागत असल्यामुळे मोठी दुर्घटना होण्याची भीती व्यक्त केली जाते आहे.
हे पहा किती जीवघेणा प्रवास करावा लागत आहे.
राजापूर तालुक्यातील अर्जुना धरण पूर्ण क्षमतेनं भरलेलं आहे आणि धरणातून 3.5 क्युसेकनं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. त्यामुळे अर्जुना नदीच्या पाणी पातळीत वाढ होती आणि त्यामुळे जलसंपदा विभागाकडून नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. धरणामध्ये सध्या 2.64 TMC इतका पाणीसाठा आहे. जळगावमधल्या हतनूर धरण पाणलोट क्षेत्रामध्ये मुसळधार पाऊस झाला आणि त्यामुळे पाणीसाठ्यात वाढ झाली. 8 दरवाजांमधून 0.50 मीटरनं पाण्याचा विसर्ग करण्यात येतोय. पुण्यातील धरणांमध्ये 70% इतका पाणीसाठा आहे. खडकवासला, पानशेत, वरसगाव आणि टेमघर धरणामध्ये 70% पाणीसाठा उपलब्ध आहे. यंदा 44% पाणीच्या वाढीमुळे पुणेकरांना पाणी टंचाईपासून मोठा दिलासाही मिळालेला आहे. वर्ध्यामध्ये रेल्वे अंडरपासमध्ये पाणी साचल्यानं मलकापूर ते कुरझडी हा रस्ता बंद झाला. दरम्यान अंडरपासच्या पाण्यात एक शेतकरीही पडला होता, त्याला बाहेर काढण्यात आलेला आहे. अंडरपासमधील पाणी मोटारनं काढण्यात आलं, पण सततच्या पावसामुळे पुन्हा इथं पाणी वाढतंय. गडचिरोली जिल्ह्यात पूर ओसरायला सुरुवात झालेली आहे, मात्र अजूनही 2 राष्ट्रीय मार्ग बंद आहेत. अनेक शेती ज्या आहेत त्या पाण्याखाली गेलेल्या आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांचं लाखो रुपयांचं नुकसान झालेलं आहे. आयकर विभागाच्या नोटीसमुळे राजकारण तापलं असताना sanjay raut यांनी एक मोठा दावा केला आहे. एका व्हिडिओमधील व्यक्ती संजय शिरसाट असून ते सिगारेट ओढतायत, त्यांच्याजवळ पैशांची बॅग आहे असा दावा sanjay raut यांनी केलेला आहे. तसा व्हिडिओ देखील त्यांनी ट्विट केला आहे. sanjay raut यांनी व्हायरल केलेल्या व्हिडिओवर संजय शिरसाट यांनी स्पष्टीकरण दिलं. व्हिडिओत दिसत असलेल्या बॅगेत पैसे नाही तर माझे कपडे होते असं शिरसाट यांनी म्हटलंय. व्हिडिओ कुणी काढला याबद्दल आक्षेप नाही, मात्र sanjay raut यांनी त्यांच्या मनातील मळमळ बाहेर काढली असं शिरसाट यांनी म्हटलंय.
तर पैशांची बॅग कुणाला दिसत नसेल तर इतर बॅगांचे आणि मंत्र्यांचे व्हिडिओही द्यायला तयार आहे, असा गौप्यस्फोट sanjay raut यांनी केला. संजय शिरसाट यांच्या व्हिडिओवरून ठाकरे सेनेचे आमदार आदित्य ठाकरेंनी शिंदेंवर निशाणा साधला. 50 खोके एकदम ओके यातला एक खोका आज दिसलाय, तर संजय शिरसाट यांच्यावर कारवाई होणार का असा सवाल आदित्य ठाकरेंनी विचारलाय. आमदार संजय शिरसाट यांच्या व्हिडिओनंतर सामाजिक कार्यकर्ते अंजली दमानिया यांनी ट्विट करत टीका केली आहे. संजय शिरसाट खरं बोलत असतील तर त्यांनी माध्यमांना घरी नेऊन सत्य परिस्थिती दाखवावी असं आव्हानच अंजली दमानिया यांनी दिलंय. नोटांची बॅग असल्याचा दावा करणारा संजय शिरसाट यांचा व्हिडिओ समोर आल्यानंतर आता इम्तियाज जलील यांनी यावर प्रतिक्रिया दिली. सरकार आपल्या मंत्र्यांच्या माध्यमातून संदेश देतात, आम्ही पण खातो तुम्ही पण खा, अशी टीका त्यांनी सरकारवर केली आहे. एकनाथ शिंदेंच्या जवळच्या माणसांवर कारवाईची ही तर सुरुवात आहे, अजून ऑगस्टपर्यंत खूप काही घडायचं आहे असा दावा ठाकरे सेनेच्या sanjay raut यांनी केलेला आहे. तर आता बदल होणार आहे आणि तुमचा मालकाचा म्हणजेच उद्धव ठाकरेंचं राजकारण पूर्णपणे संपणार आहे असा पलटवार रामदास कदम यांनीही केला. शिवसेना पक्ष आणि चिन्हाबाबतच्या सुनावणी संदर्भात वकिलांशी चर्चेसाठी शिंदे दिल्लीत गेल्याचं बोललं जात आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या दिल्ली दौऱ्यासंदर्भात तर्कवितर्क लढवले जात आहेत. पुन्हा मुख्यमंत्री होण्यासाठी एकनाथ शिंदे आपला गट भाजपमध्ये विलीन करण्याची तयारी दर्शवल्याचा दावा खासदार sanjay raut यांनी केलेला आहे. बैठकीत अमित शहा शिंदेंना म्हणाले की आता सीएम भाजपचाच बनेल. त्यावर शिंदेंनी असं म्हटलंय की मी माझा गट भाजपमध्ये विलीन करतो असा मोठा दावा राऊत यांनी केला आहे. sanjay raut यांच्या गौप्यस्फोटानंतर उदय सामंतांनी पलटवार केला. शिंदे अमित शहांना भेटले तर तुमच्या पोटात का दुखतं असा टोला त्यांनी राऊत यांना लगावला. तर राऊत यांचं भाकीत खरं ठरतं असं भास्कर जाधव यांनी म्हटलंय. श्रीकांत शिंदेंबाबतचं विधान गैरसमजातून झालेलं आहे असं उदय सामंतांनी खळबळजनक विधान केलेलं आहे. अनेक आमदारांना आयकर विभागानं नोटीस पाठवलेली आहे. शिंदे सेनेचे आमदार संजय शिरसाट यांनाही नोटीस पाठवण्यात आलेली आहे. संभाजीनगरमध्ये विश्वास नांगरे पाटलांच्या AI चेहऱ्याआडून एका सेवानिवृत्त अधिकाऱ्याला लुटल्याची घटना घडली. दहशतवाद्यांच्या खात्यावरून तुमच्या बँक खात्यात 20 लाख रुपये जमा झाल्याचा बनाव रचलाय आणि सेवानिवृत्त अधिकाऱ्याला सायबर गुन्हेगारांनी 6 दिवसामध्ये तब्बल 78,60,000 रुपयांना लुटलेला आहे. या प्रकरणी क्रांती चौक पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. धाराशिवच्या मोहामध्ये जिल्हा परिषद शाळेतल्या विद्यार्थ्याला शिक्षिकेनं मारलंय. याबाबत पालकांनी गटशिक्षण अधिकाऱ्यांकडे फोन करून तक्रार केली, मात्र अधिकाऱ्यांनीही अरेरावी केल्याचा आरोप पालकांनी केला. तर गटशिक्षण अधिकाऱ्यांना पालकांच्या विरोधातच पोलिसात तक्रार दिली आहे.
सामच्या बातमीनंतर पनवेल महानगरपालिकेला जाग आली आहे. शाळेतील 2 कामचुकार कर्मचाऱ्यांचं निलंबन करण्यात आलं. पालिकेच्या शाळेमध्ये चक्क शौचालयात ताटं धुण्याची वेळ मुलांवर आली. श्री गणेश विद्यामंदिर शाळा क्रमांक 6 मधील ही धक्कादायक घटना आहे. धुळे शहरातील 65 मराठी शाळांपैकी तब्बल 45 शाळा बंद आहेत, तर उर्वरित सुरू असलेल्या 20 शाळांपैकी 13 उर्दू माध्यमाच्या तर फक्त 7 शाळा मराठी माध्यमाच्या शाळा अस्तित्वात आहेत. या 20 शाळांपैकी काही शाळांमध्ये पावसाचं पाणी गळत आहे आणि या अशाच वर्गखोलींमध्ये विद्यार्थ्यांना शिक्षणाचे धडे गिरवावे लागत आहेत. धर्मांतरण करून अनेकांची फसवणूक करत करोडोची माया जमावणाऱ्या युपीतील छांगूर बाबाचे आता पुणे कनेक्शन समोर आलेलं आहे. उत्तर प्रदेश एटीएसनं या छांगूर बाबाला सदर प्रकरणामध्ये बलरामपूर इथून अटक केलेली आहे. या छांगूर बाबानं लोणावळ्यामध्ये तब्बल 16 कोटींची असलेली जमीन खरेदी करण्यासाठी पुण्यामध्ये तो आला होता, अशी ही माहिती समोर आली आहे. नागपुरातल्या शिवाजीनगरमधील पबमध्ये जोरदार राडा झाला. पबमध्ये टेबलवरून झालेल्या वादानंतर हाणामारी झाली. तिघांनी मिळून एका तरुणाला बेदम मारहाण केली आहे. या मारहाणीची घटना कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. कल्याण रेल्वे स्थानकामध्ये 16 वर्षीय अल्पवयीन मुलीसोबत ओळख वाढवून तिला रेल्वेनं अकोल्याला नेत असताना एका नराधमानं या मुलीवर बलात्कार केलेला आहे. या प्रकरणी कल्याण रेल्वे पोलिसांनी गुन्हा दाखल करत सीसीटीव्हीनं ओळख पटवून नराधमाचा शोध सुरू केला आणि या प्रकरणी अखेर नराधम गजानन चव्हाणला कल्याण रेल्वे पोलिसांनी अकोल्यातून अटक केली आहे. तर एक महत्त्वाची बातमी, मराठीच्या मुद्द्यावरून भाजपचे माजी खासदार बृजभूषण सिंग यांनी राज ठाकरेंना आव्हान दिलंय. राज ठाकरे शुद्धीवर या, भाषेचं राजकारण करू नका. उत्तर भारतातील तरुण संतापलेत. एखाद्या मोठ्या व्यक्तीनं आव्हान केलं तर ते सगळे तुमच्या दिशेनं येतील, ते तुम्हाला सहन होणार नाही, असं आव्हान बृजभूषण सिंग यांनी राज ठाकरेंना दिलंय.
जिस बात को तुम गर्व करते हो, उस गर्व के इतिहास में उत्तर भारतीयों का पसीना लगा है, खून लगा। जब इनका अयोध्या आने का प्रोग्राम था और मैंने कहा था मैं नहीं घुसने दूंगा, आप नहीं आए, कोई बात नहीं। फिर अपना रंग इन्होंने 2025 के अंत में दिखाया। उत्तर भारत के नौजवान इतने आक्रोश में कि अगर किसी ने आह्वान कर दिया कि चलो आओ चले राज ठाकरे से भेंट करें, तो झेल नहीं पाओ।
नंदुरबारमध्ये कमरे इतक्या पुराच्या पाण्यातून अंत्ययात्रा काढण्यात आली. अक्कलकुवा तालुक्यातील मोरांबा ग्रामपंचायतीमधील रोजकुंड गावामध्ये ही घटना घडली आहे. नदीला पूल आणि रस्ता नसल्यामुळे प्रशासनाच्या उदासीनतेवर तीव्र संताप व्यक्त होतोय.
पुण्यातील प्रसिद्ध गुडलक कॅफेच्या बन मस्कामध्ये काचेचा तुकडा आढळला. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालेला आहे. याबाबत आता गुडलक कॅफेच्या व्यवस्थापनाकडून सर्व वेटर, शेफ आणि इतर कर्मचाऱ्यांची चौकशी सुरू झाली आहे. पुण्यामध्ये महिलेच्या सूपमध्ये झुरळ सापडलं. पुण्यातील कॅम्प परिसरातील भिवंडी दरबार या हॉटेलमधील हा सगळा किळसवाणा प्रकार आहे. अन्न आणि औषध प्रशासनाच्या अहवालानंतर या हॉटेलवर कारवाई करण्यात आली. तसंच हॉटेलच्या मालकासह व्यवस्थापकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. समुद्राजवळ गाडी नेऊन स्टंटबाजी करणं तरुणाच्या अंगलट आलेलं आहे. रत्नागिरीच्या भाट्ये समुद्रकिनारी थार गाडी वाळूमध्ये रुतली. भरतीच्या पाण्याचा अंदाज न आल्यामुळे ही घटना घडलेली आहे. गोंदियाच्या घोगरा गावात कोबरा सापासोबत स्टंटबाजी करणं तरुणाच्या जीवावर बेतलं. साप चावल्यामुळे लकी बागडेचा मृत्यू झालाय. लकी बागडेनं कुठलंही प्रशिक्षण घेतलेलं नसताना साप पकडण्याचा प्रयत्न केला. यावेळेस त्याला साप चावला आणि साप चावल्यामुळे त्याला तातडीनं रुग्णालयात दाखल करण्यात आलं खरं, मात्र उपचारादरम्यान त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. पालघरमध्ये भटक्या कुत्र्याला वाचवताना रिक्षाचा भीषण अपघात झाला. अचानक समोर धावत असलेल्या भटक्या कुत्र्याला वाचवताना हा अपघात झालेला आहे. अपघातात रिक्षा चालकासह रिक्षातील प्रवासी गंभीर जखमी झाले आहेत. जखमींवर रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयकाला वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी विरोध केला. हे विधेयक महाराष्ट्रातील फुले शाहू आंबेडकर यांची विचारधारा नष्ट करणार आहे. वंचित बहुजन आघाडी महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयकाविरोधात न्यायालयामध्ये लढा देईल अशी पोस्ट प्रकाश आंबेडकर यांनी केलेली आहे. महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक महाराष्ट्रातील फुले शाहू आंबेडकर यांची विचारधारा नष्ट करणार आहे. वंचित बहुजन आघाडी महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयकाविरोधात न्यायालयात लढा देईल असं ट्विट यावेळेस प्रकाश आंबेडकर यांनी केलेलं आहे. झारखंडमधील बोकारो या जिल्ह्यामध्ये नदी पुलावरून नागरिकांना जीवघेणा प्रवास करावा लागतोय. या पुलाची अवस्था इतकी वाईट आहे की कोणतीही छोटीशी चूक पूल पार करणाऱ्याला गंभीर इजा किंवा जीव गमावण्यास कारणीभूत ठरू शकते. झारखंडच्या खुंटी जिल्ह्यामध्ये कोसळलेल्या पुलावरूनच शाळकरी मुलांचा जीवघेणा प्रवास सुरू आहे. शाळेत जाण्यासाठी म्हणून मुलं कोसळलेल्या पुलावरून बांबूच्या शिडीचा आधार घेताना दिसत आहेत. प्रशासनाचं याकडे साफ दुर्लक्ष होत आहे.
मलेशियामध्ये हेलिकॉप्टर दुर्घटनाग्रस्त झालेला आहे. मलेशियाच्या जोहोर राज्यामध्ये आपत्कालीन लँडिंग दरम्यान हेलिकॉप्टर थेट नदीत कोसळलं. हेलिकॉप्टरमधील सर्व 5 जणांना सुरक्षितपणे वाचवण्यात आलेलं आहे. जपानमध्ये ज्वालामुखीचा उद्रेक झालेला आहे. जपानच्या क्युशूमध्ये ज्वालामुखीचा उद्रेक झाला. ज्वालामुखीपासून 3 किलोमीटरच्या परिसरात अलर्ट जारी करण्यात आला आहे. जपानमध्ये वादळी वाऱ्यासह पावसाचा तडाखा बसला. जपानमध्ये हवेमुळे माणसांना उभं राहणंही शक्य नाहीये. गाड्याही वादळामुळे मागे जात आहेत अशी दृश्य आता समोर आलेली आहेत. त्यामुळे या वादळी पावसाचा तडाखा पूर्ण जपानला बसला आहे. 6 महिन्यात सोन्याचे दर 27% वाढले तर चांदी 25% महागलेली आहे. यामुळे सोन्याची गुंतवणूक करणारे गुंतवणूकदार जे आहेत ते पुरते मालामाल झालेत. मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेनच्या सागरी बोगद्याचा पहिला ब्रेक थ्रू मिळालेला आहे. बुलेट ट्रेनच्या 2.7 किलोमीटर लांबीच्या मोनोलिथिक बोगद्याचं काम पूर्ण झालेलं आहे. बुलेट ट्रेनच्या BKC आणि शिळफाटा दरम्यान 21 किलोमीटर लांबीच्या बोगद्याचं काम सध्या सुरू आहे. Saam TVच्या दणक्यानंतर आता कॅन्टीन कर्मचाऱ्याला मारहाण करणारे आमदार संजय गायकवाडांविरोधात गुन्हा दाखल झाला आहे. त्याची प्रक्रियाही सुरू झालेली आहे. आमदार निवासातील कॅन्टीन कर्मचाऱ्याला मारहाणी प्रकरणी अदखलपात्र गुन्हा नोंद करण्याची प्रक्रिया सुरू होती. मरीन ड्राईव्ह पोलीस स्टेशनमध्ये हा गुन्हा दाखल होणार आहे. काही गुन्हे अदखलपात्र असतात तर काही गुन्हे दखलपात्र असतात. त्यामुळे संजय गायकवाड यांच्या संदर्भात पोलीस योग्य ती कारवाई करतील अशी प्रतिक्रिया मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी दिलेली आहे. आम्ही आमचं काम करतोय, त्यामुळे पायाखालची वाळू सरकण्याची काय गरज आहे, आम्हाला कुणाला घाबरायची गरज नाही असं उत्तर जे आहे ते आमदार संजय गायकवाड यांनी संजय राऊतांना दिलं. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आल्यानं शिंदेंच्या पायाखालची वाळू सरकली आहे असा दावा sanjay raut यांनी केला होता. मुंबईकर आणि पुणेकर भेसळयुक्त दूध पितात असा दावा भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी केला. इतकंच नव्हे तर दुधात कशा प्रकारे भेसळ केली जाते याचा डेमो देखील त्यांनी दिलेला आहे. विधानभवनामध्ये पडळकरांनी स्वतः भेसळयुक्त दूध तयार करून दाखवलंय. आमदार जितेंद्र आव्हाडांनी गोपीचंद पडळकरांना डिवचण्याचा प्रयत्न केला आहे. विधानभवनामध्ये प्रवेश केल्यानंतर जितेंद्र आव्हाडांनी पडळकर यांना पाहिलं आणि त्यानंतर मंगळसूत्र चोराचा अशा घोषणा आव्हाडांनी द्यायला सुरुवात केली.
मंगळसूत्र चोराचा, अरे मंगळसूत्र.
जनसुरक्षा विधेयक विधानसभेमध्ये मंजूर झाल्यानं काँग्रेसची अंतर्गत खदखद बाहेर आली आहे. जनसुरक्षा विधेयकावरील पक्षाच्या विधानसभेतील भूमिकेवर वरिष्ठ नाराज असल्याचं समजतंय. या विधेयकाला थेट विरोध करण्याच्या वरिष्ठांनी महाराष्ट्रातील नेत्यांना सूचना दिल्या होत्या. जनसुरक्षा विधेयकावरून आमदार विजय वडेट्टीवार यांनी सरकारवर जोरदार हल्लाबोल केला. जनसुरक्षा विधेयकाची गरज काय होती असा सवाल वडेट्टीवार यांनी विचारलाय. हा संविधानाचा गळा घोटण्याचा प्रयत्न आहे असंही वडेट्टीवार पुढे म्हणाले. शनी शिंगणापूर देवस्थान इथं समाजकंटकांकडून मोबाईल ॲपद्वारे जवळपास 500 कोटींचा घोटाळा केल्याचा आरोप होतोय. भाजपा आमदार सुरेश धस यांनी हा मुद्दा विधानसभेमध्ये उपस्थित केला आणि यानंतर या प्रकरणी गुन्हे दाखल करण्याचे आदेश मुख्यमंत्री फडणवीसांनी दिलेले आहेत.
लॉ अँड ज्युडिशरीला मी या ठिकाणी असे आदेश दिले आहेत की यांच्यावर FIR दाखल करा.